नमस्कार, विचारधारा चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. राशीनुसार कोणता रुद्राक्ष तुमच्यासाठी शुभ आहे? जर आपल्याला रुद्राक्ष घालायचा असेल तर कुणीही कोणताही रुद्राक्ष घातलेला चालत नाही. प्रत्येकाने आपल्या राशीनुसारच जो योग्य आहे तोच रुद्राक्ष घातला पाहिजे. चला तर पंचांगातून घेतलेली ही माहिती आपण पाहूया. मेष राशीच्या माणसाने तीन मुखी रुद्राक्ष घातला पाहिजे, त्याला त्याचे शुभफळ मिळेल. वृषभ राशीच्या माणसांनी सहामुखी रुद्राक्ष घालायला हवा, तो त्यांच्यासाठी शुभ आहे. मिथुन राशीच्या माणसाने चारमुखी रुद्राक्ष घातला तर तो शुभकारक ठरतो. सिंह राशीच्या माणसांसाठी बारामुखी रुद्राक्ष शुभकारक असतो. कन्या राशीच्या व्यक्तींनी चारमुखी रुद्राक्ष घातला तर त्यांना विशेष लाभ होतो. तूळ राशीच्या व्यक्तींनी सहामुखी रुद्राक्ष घालावा, शुभफळ मिळेल. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी तीनमुखी रुद्राक्ष घातला तर त्यांना शुभ फळ प्राप्त होते. धनु राशीच्या व्यक्तींनी पंचमुखी रुद्राक्ष घातला तर शुभकारक ठरतो. मकर राशीच्या माणसांनी सातमुखी रुद्राक्ष घालायला हवा. कुंभ राशीच्या माणसांनी सातमुखी रुद्राक्ष घातल्यास शुभफळ मिळते. मीन राशीच्या व्यक्तींनी पंचमुखी रुद्राक्ष घालण्याचा सल्ला दिला जातो.